नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शेतकरी 1 रुपयाची तरी गुंतवणूक करतो का, असा सवाल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या भेटीदरम्यान कृषी मंत्री कोकाटे यांनी कर्जमाफीबाबत हे विधान केलंय. अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी कृषी मंत्री करत होते, तसेच नुकसानीचा आढावा घेत होते. यावेळी शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल विचारताच त्यांनी कर्ज मिळाल्यानंतर त्या पैशांचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल कोकाटे यांनी शेतकऱ्यांना केला. देशातील साखर कारखान्यांना केंद्र सरकारने एप्रिलचा कोटा देताना उत्तर प्रदेशवर मेहरबानी करत मार्चपेक्षा तब्बल 20% साखर विक्री कोटा जादाच दिला. महाराष्ट्राच्या वाट्याला गेल्या महिन्यापेक्षा 5% कमी कोटा आलाय. उन्हाळ्यामुळे साखरेला बाजारात चांगले दर असल्यानं कारखाने साखर विक्री जादा प्रमाणात करण्यासाठी धडपडत आहेत. हंगामाच्या सुरुवातीच्या तुलनेत सध्या बाजारात येणाऱ्या कापसातील ओलाव्यात झालेली घट, त्याबरोबरच सरकीच्या दरातील तेजीच्या परिणामी देशभरात कापसाच्या दरात तेजी नोंदवण्यात आली आहे. सध्या कापसाचे व्यवहार 7,000 रुपयांवरून 8,000 रुपया क्विंटलने होत आहेत. राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली असून आता सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. सरकारच्या धोरणामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी मेटाकुटीस आलाय. कर्जमाफीसाठी राज्यभर शेतकऱ्यांना संघटित करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोठा लढा उभारण्यात येणार आहे, अशी घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाची होणारी ही ससेहोलपट थांबावी यासाठी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाचे राज्य शासनाच्या कृषी विभागाकडे समायोजन करावे किंवा स्वतंत्र अस्तित्व तरी कायम ठेवावे, अशी मागणी राज्यातील जिल्हा परिषदेत कार्यरत कृषी अधिकाऱ्यांनी केली आहे. खानदेशातून आखातात किंवा परदेशात केळी निर्यातीला मागील महिन्यात सुरुवात झाली असून सध्या रोज 15 कंटेनर केळीचे निर्यात सुरू आहे. निर्यातीच्या केळीला कमाल 2200 रुपये प्रति क्विंटलचा दर जागेवर शेतकऱ्यांना मिळतोय. शेतातच निर्यातीसंबंधी स्वच्छता, प्रतवारी, पॅकिंग आदी कार्यवाही केली जाते. राज्यात अनेक जिल्ह्यांत गेल्या 3-4 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे ज्वारी, गहू, बाजरी, मका, हळद, कांदा, टोमॅटो, वाटाणा, चारा यांसह आंबा, काजू, डाळिंब, द्राक्ष, टरबूज, संत्रा, पपई, पेरू या फळ पिकांचंही नुकसान झालंय. महसूल विभागाचे 100% काम एजंटद्वारे चालते अशा खूप तक्रारी असून हे चांगलं नाही अशी नाराजी व्यक्त करतानाच महसूल कार्यालयात एजंट नको, फॅसिलिटेटर पाहिजे अशी सूचना महसूल विभागाचे अपर प्रधान सचिव राजेश कुमार यांनी केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.